बारामतीमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. अजित पवारांसह सुनेत्रा पवारांना दिलासा, शिखर बँक घोटाळा प्रकरणात कोणतीही अनियमितता नाही. शिखर बँक घोटाळा प्रकरणात कोणतीही अनियमितता नसल्याची माहिती देण्यात आली आहे. तपास यंत्रणेनं जानेवारी सादर केलेल्या क्लोजर रिपोर्टचा तपशील जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये ही माहिती देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासह अन्य आरोपींना क्लीन चिट मिळालेली आहे. कर्ज वाटप, साखर कारखाने विक्री यामुळे बँकेला कोणतंही नुकसान झाल्याचे पुरावे उपलब्ध नसल्याचं क्लोजर रिपोर्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं दिलेल्या माहितीनुसार बँकेच्या कामकाजाची नाबार्डनं सा साल दोन हजार सात ते दोन हजार अकरा दरम्यान तपासणी केली होती. त्यानंतर बँकेने उपलब्ध केलेल्या अहवालातील तपशिलाच्या पार्श्वभूमीवर जानेवारी दोन हजार तेरामध्ये बँकेच्या कामकाजाची चौकशी करण्यात आली. जानेवारी दोन हजार चौदामध्ये सहकार आयुक्तांना सादर केलेल्या चौकशी अहवालात बँकेचे नुकसान झाल्याचं म्हटलेलं नाही. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये दाखल झालेला हा क्लोजर रिपोर्ट अद्याप मुंबई सत्र न्यायालयातील विशेष कोर्टानं स्वीकारलेला नाही. या क्लोजर रिपोर्टला अण्णा हजारे, शालिनीताई पाटील तसेच अन्य तक्रारदारांनी विरोध करत प्रोटेस्ट पिटिशन कोर्टात सादर केली होती. मात्र मूळ तक्रारदार सुरेंद्र मोहन अरोरा यांच्याशिवाय अन्य कुणाची विरोध याचिका स्वीकारण्यास नकार दिलेला आहे. शिखर बँकेकडून सहकारी साखर कारखाने, सूतगिरण्या आणि राज्यातील इतर सहकारी संस्थांना हजारो कोटी रुपयांचे कर्ज देण्यात आलं होतं. त्यामध्ये घोटाळा झाल्याचे आरोप झाले होते. सहकार आयुक्तांनी शिखर बँकेची चौकशी करण्याकरिता माजी न्यायाधीशांची विशेष अधिकारी म्हणून नियुक्ती देखील केली होती. Bureau report, S B N Marathi, Baramati.